श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं जय सद्गुरू या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. काल आपण श्री गुरुचरित्र पारायण यामधील अध्याय दुसरा याचं स्पष्टीकरण पाहिलं होतं. तर आज आपण अध्याय तिसरा अंबरीशाची कथा हा या अध्यायाचं आपण स्पष्टीकरण पाहूया. श्री स्वामी समर्थ. श्री गणेशाय नमः. सिद्धयोग्याच्या मुखातून गुरुमहिमा श्रवण केल्याने नामधारकांना खूप प्रसन्न वाटले. ते म्हणाले, मुनिवर्य, माझ्या मनातील संशय घालवून तुम्ही मला उद्धाराचा मार्गच दाखवून दिला. आता स्वतःविषयी काही सांगा, मी तुमचा दास होऊ इच्छितो. तेव्हा सिद्धांनी त्यांना प्रेमळ प्रेमाने जवळ घेतले व म्हणाले, ज्या ज्या स्थानी माझे गुरु राहत होते तिथेच मी वास करतो. गुरुस्मरण हाच माझा आहार आहे. मग त्यांनी नामधारकांना श्री गुरुचरित्र ग्रंथ दाखवले व म्हणाले, या ग्रंथात श्री गुरूंचे अगम महात्म्य सांगितले आहे. मी याचे नित्य पठण करतो. याच्या श्रवणाने भाविकाचे इष्ट मनोरथ पूर्ण होतात, त्यांना ज्ञानप्राप्ती होते आणि सर्व प्रकारचे ऐश्वर व सुख प्राप्त होते. या ग्रंथाचे भावभक्तीने सप्ताह पारायण केल्याने कार्यसिद्धी होते, संततीहीनाला संतती प्राप्त होते, ग्रहपीडा, रोगपीडा, ब्रह्म इत्यादी महापातकांचे निवारण होते, बंधनातून मुक्ती मिळते आणि आयुष्य आरोग्य सुद्धा लाभते. हे ऐकून नामधारक उत्साहित होऊन म्हणाले, मुनिवर्य, तुमच्या रूपाने मला साक्षात्कार गुरुच भेटले आहेत. श्री गुरुचरित्राचे श्रवण घडावे अशी माझी खूप इच्छा होती. ती इच्छा तुम्ही पूर्ण करा. तेव्हा सिद्धांनी त्यांना आपल्या समवेत भीमा अमराजा संगमावर नेले. तिथे दोघे एका अश्वत्थाखाली बसले. मग सिद्धयोगी म्हणाले, वत्स, गुरूंचे दास्य कसे करावे हे तुम्हाला माहीत नव्हते, म्हणूनच तुम्हाला चिंता व कष्ट भोगावे लागले. नामधारक म्हणाले, मला श्रीगुरूंची ओळख पटवून द्या. तेव्हा सिद्धांनी त्याला त्याची दया आली. ते म्हणाले, वत्स, ज्यांच्या मनात दृढ भाव नाही ते अविद्येच्या मायेने वेढून दुःख भोगतात आणि ते भोगताना गुरूंना दूषण देतात. म्हणून सर्वप्रथम मनातील संशय टाकून द्या. श्रीगुरु म्हणजे कृपेचे सागर. ते तुमची कधीच उपेक्षा करणार नाहीत. त्यांनी वरदहस्त ठेवताच प्रपंचातही परमार्थ साध्य होतो. म्हणून तुम्ही निसंदेह होऊन एकाग्रतेने गुरुभक्ती करा आणि सर्व भावे गुरु चरणांना शरण जा.
तेव्हा नामधारकांनी हात जोडले व म्हणाले, स्वामी, तुम्ही धन्य आहात. तुम्ही माझा संशय घालवलात. आता श्रीगुरूचे चरित्र ऐकवा. सिद्ध म्हणाले, वत्स, अंतःकरणात गुरुविषयी जाणून घेण्याची तीव्र उत्कंठा असल्याशिवाय कथा श्रवणाचा आनंद मिळत नाही. या ग्रंथाच्या श्रवणाने तुम्हाला चारही पुरुषार्थ साध्य होतील असा माझा आशीर्वाद आहे. कलियुगात त्रिदेव एकच मनुष्यरूपाने अवतार घेऊन आले, तेच श्रीगुरु आहेत. आदिवस्तू ब्रह्म निर्गुण व निराकार आहेत. प्रपंचामध्ये तीन गुणांना अनुसरून त्यांच्या तीन मूर्ती झाल्या, ब्रह्म, विष्णू आणि महेश. ब्रह्म रजोगुणांनी सृष्टी निर्मिती करतात, विष्णू सत्वगुणाला अनुसरून तिचे पालनपोषण करतात, तर रुद्र तमोगुणामुळे संहाराचे कार्य करतात. ते तिघे कार्य व स्वरूपाने भिन्न वाटत असले तरी भिन्न नाहीत. सृष्टीचक्र अव्याहत चालवणे ही जी परमात्म्याची शाश्वत लीला आहे, तिला ते सहाय्य करतात. हे तीनही देव कारणपरत्वे अवतार घेऊन पृथ्वीचा भार उतरवतात. भक्तांच्या रक्षणासाठी भगवान विष्णूंनी दहा अवतार घेतले. ती कथा अशी आहे. एकादशीचं व्रत करणारे अंबरीश नावाचे ब्राह्मण सर्व काळ हरिचिंतन करत असत. त्यांची व्रतनिष्ठा सर्व श्रुत होती. एकादशी व्रत करणारे द्वादशीला भोजन करतात. त्यावेळी पारण फेडण्याआधी कोणी अतिथी घरी आल्यास आधी त्याला भोजन देऊन मगच आपण जेवावे असे शास्त्र सांगते. एके दिवशी दुर्वासांनी त्यांची परीक्षा घेण्याचे ठरवले आणि त्यांचे व्रतभंग करण्याचा उद्देशाने ते मुद्दाम द्वादशीला त्यांच्या घरी आले. त्या दिवशी द्वादशी तिथी घटकाभरच होती. पारणे करायचे तर तेवढ्या अवधीत अन्न ग्रहण करणे क्रमप्राप्त होते. अंबरीशांनी दुर्वासांचे स्वागत केले. त्यानंतर दुर्वास ऋषी स्नान देवतार्चनादी नित्य अनुष्ठानासाठी नदीवर जाण्यास निघाले. तेव्हा अंबरीशांनी आपली अडचण सांगून त्यांना भोजनासाठी लवकर येण्याची विनंती केली, पण ते आलेच नाहीत. शेवटी व्रतभंग होऊ नये म्हणून त्यांनी नुसते तीर्थ घेऊन पारणे केले. त्यानंतर दुर्वासासाठी भोजन तयार करून ते त्यांची वाट पाहू लागले. तेवढ्यात त्यांचे आगमन झाले. त्यांनी अंबरीशाकडे रागाने पाहिले व म्हणाले, तुम्ही अतिथीला न घेताच भोजन केलेत. हा माझ्या अपमानाबद्दल तुम्हाला सर्व योनीमध्ये जन्म घ्यावे लागतील. ती शापवाणी ऐकून त्यांना रडू आले. तेव्हा आपल्या भक्तांची केविलवाणी अवस्था पाहून भगवान विष्णू तिथे प्रकट झाले. ते दुर्वासांना म्हणाले, ऋषीवर्य, तुम्ही माझ्या भक्तांना शाप दिलेला असला तरी त्याचे रक्षण करणे हे माझे आद्य कर्तव्य आहे.
म्हणून यांचा शाप मी भोगीन. दुर्वास महाज्ञी होते. पुढील काळात दुर्जनांना शासन करून भक्तांचा उद्धार करण्यासाठी भगवंतांना अवतार घेणे सोयीचे व्हावे म्हणून हा शापानिमित्त होऊ शकतो. हे लक्षात घेऊन ते म्हणाले, प्रभू, परोपकारासाठी शाप भोगताना तुम्ही विविध स्थानी आणि विविध योनीत एकूण दहा अवतार घ्या. त्यानंतर विष्णूंनी मत्स्य, कूर्म, वराह, नरसिंह, वामन, परशुराम, राम, कृष्ण व बुद्ध असे क्रमाने नऊ अवतार घेतले. पुढे कल्की नावाने दहावा अवतार होणार आहे. आता तुम्हाला दत्त अवताराची कथा सांगत आहे. श्री स्वामी समर्थ. कसा वाटला आजचा व्हिडिओ हे तुम्ही कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. श्री अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज माऊली श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.